नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. खावटीची रक्कम मिळाल्यानंतर खासदारांनी प्रशासनाला दिले पंचनाम्याचे निर्देश. खासदारांना उशिरा आली जाग, अतिप्रभावित गावांचा पडला विसर. जिल्ह्यात 19 ते 22 जुलै दरम्यान अतिवृष्टीने पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. त्याचा लाखांदूर व पवनी तालुक्याला सर्वाधिक फटका बसला होता. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तालुका व जिल्हास्तरीय अधिकारी व लोकप्रतिनिधी पूरपरिस्थितीनंतर या तालुक्याचा दौरा केला व पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेतल्या. पूर परिस्थिती निवडून 4 दिवसांचा कालावधी लोटूनही खासदार साहेब फिरकलेच नाही. प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले जिल्ह्यात आल्यानंतर खासदार साहेबांना मुहूर्त सापडला असला तरी पूरपरिस्थितीबाबत प्रशासनाकडून कसलीही माहिती न घेता ज्या कुटुंबाचे घरात पाणी शिरून जीवनावश्यक वस्तू व साहित्याचे नुकसान झालेल्या कुटुंबांना प्रति कुटुंब 5000 रुपये खावटी मिळाल्यानंतर खासदार साहेबांनी प्रशासनाला पंचनाम्याचे निर्देश दिल्याने खासदारांचे अज्ञानाचे दर्शन झाल्याच्या जिल्ह्यात खमंग चर्चा होत आहे. मागील आठवड्यात अतिवृष्टीने पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने लाखांदूर व पवनी तालुक्यातील अनेक गावात पुराचे पाणी शिरून अनेक घरात साचले होते. घरांची पडझड झाली तर धान पिकांचे नुकसान झाले. पूरपरिस्थितीने जनता आणि पूरग्रस्त त्राहीत्राही झाले असताना लोकप्रतिनिधी येऊन सांत्वन करतील तथा नुकसान भरपाईसाठी प्रशासनाला निर्देश देतील अशी पूरग्रस्तांची अपेक्षा होती. पूरपरिस्थितीचे गांभीर्य ओळखून विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर परिणय फुके, माजी आमदार बाळा काशीवार, माजी खासदार सुनील मेंढे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी पूरग्रस्त भागास भेट देऊन समस्या जाणून घेतल्या. तरीसुद्धा नवनिर्वाचित खासदारांचे दर्शन झाले नसल्यामुळे त्यांच्याप्रती जनतेत आक्रोश होता. पूरपरिस्थिती निवडल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्यासोबत खासदार साहेबांचे दर्शन झाले. यावेळी महसूल, कृषी, विदर्भ पाटबंधारे विभाग महामंडळाचे अधिकारी व स्थानिक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पूरपरिस्थितीची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पीक व पडक्या घरांचे पंचनामे करण्याचे प्रशासनाला निर्देश दिले. नियमाप्रमाणे शेती व घराचे नुकसानीची 24 तासांत तालुका प्रशासनासह जिल्हा प्रशासनाला माहिती आवश्यक आहे. तसेच धान पिकाचे नुकसान झाल्यास संबंधित विमा कंपनीला 72 तासांत सूचना करणे आवश्यक आहे. पूरपरिस्थिती निवडल्यानंतर 4 दिवसांनी पूरग्रस्त भागात जाऊन खासदार साहेबांकडून प्रशासनाला पंचनाम्याचे निर्देश देणे म्हणजे त्यांच्या अज्ञानाचे द्योतक असल्याच्या जिल्ह्यात चर्चा होत आहे.
भंडारा गोंदिया लोकसभा निर्वाचन क्षेत्रातून जनतेने विश्वास दर्शवित खासदार Dr.Prashant Padole यांना प्रचंड मताधिक्याने निवडून दिले. संकट काळात जनतेच्या समस्या जाणून घेतील, सुखदुःखात लोकप्रतिनिधी सहभागी होतील अशी अपेक्षा होती. मात्र पूरपरिस्थिती निवडून 4 दिवसांचा कालावधी लोटून सुद्धा खासदार साहेबांचे पूरग्रस्त भागात दर्शन झाले नसल्यामुळे खासदार साहेब कुठे गेले अशा चर्चांना पेव फुटले आहे. लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग आणि ओपारे या गावात खरी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. शनिवारला खासदार साहेब तालुक्यात आले खरे, मात्र अतिप्रभावित गावातील पूरपरिस्थिती पाहून येथील पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेण्याचा खासदार साहेबांना विसर पडल्याचे दिसून येते.